नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एल्गार स्पर्धा परीक्षा अकॅडमीवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. मी Ankush अब्रुक. विद्यार्थी मित्रांनो, दोन आपले लेक्चर झाले होते दारिद्र्याचे. बघा, आपण विविध प्रकारच्या समित्या पाहिल्या होत्या. अरविंद पनगढिया या समितीसमोर आपण आलो होतो. तुम्हाला जर आठवत असेल तर वाय के अलग, लकडवाला वगैरे वगैरे समित्या आपण या ठिकाणी पाहिल्या होत्या. काही पंधराच मिनिटाचा आपला हा लेक्चर आहे, कारण फक्त दारिद्र्याचा राहिलेला पोर्शन आपल्याला या ठिकाणी कव्हर करायचा आहे. ओके, तर समजून घ्या या लेक्चरमध्ये आपण काय राहणार, राहिलेलं लेक्चर कंप्लीट करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलं की अरविंद पनगढिया समिती दोन हजार पंधराला आली. दोन हजार पंधराला त्या समितीने आपला अहवाल दिला नाही आणि म्हटलं की बाबा तुम्ही नवीन समिती काय करा, स्थापित करा. अरविंद पनगढिया हे नीती आयोगाचे आपल्याला उपाध्यक्ष दिसून येतात. ओके, आता या अनुषंगानं सर्व समित्या दारिद्र्याच्या संपल्या होत्या. मग समित्या संपल्या तर आपल्याला पुढचा अभ्यास करायचा होता. बघा, महाराष्ट्रातील दारिद्र्याचा अभ्यास दोन हजार एकोणीस एकवीस चा जो आकडा आला होता त्यानुसार, आणि आताचाही आकडा तोच आहे सिमिलर मध्ये, कोणते राज्य भारत महाराष्ट्रातले सर्वात गरीब जिल्हे आहेत? त्यातला सर्वात गरीब जिल्हा आहे नंदुरबार, दोन नंबरचा गरीब जिल्हा आहे धुळे, तीन नंबरचा गरीब जिल्हा आहे परभणी आणि चार नंबरचा गरीब जिल्हा आहे वाशिम. ओके, तर तुम्हाला हे तिन्ही जिल्हे, चारही जिल्हे या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. सर्वात गरीब जिल्हा कोण आहे? नंदुरबार. ओके, दुसरा गरीब जिल्हा कोणता आहे? धुळे. तिसरा गरीब जिल्हा कोणता आहे? परभणी. आणि चौथा गरीब जिल्हा कोणता आहे? वाशिम. तर हे चारही जिल्हे प्रचंड गरीब मध्ये येतात. परंतु सर्वात श्रीमंत जिल्हा कोणता बघा, श्रीमंत जिल्ह्यांमध्ये जर आपण या ठिकाणी बघितलं तर मुंबई उपनगर हा सर्वात श्रीमंत जिल्हा आहे. मुंबई शहर हा दोन नंबरचा श्रीमंत जिल्हा आहे. याच्यामध्ये पुण्याचा वगैरे चौथ्यामध्ये नंबर येत नाही. तर तीन नंबरवर कोण आहे? तर नागपूर. नागपूर हा जिल्हा तीन नंबरवर आहे. सांगली जिल्हा हा चार नंबरवर आहे. अशा प्रकारे सांगलीची माणसं लय चांगली, अशा प्रकारची ही आपल्याला दिसून येतात. ओके, मग मला काय म्हणायचं आहे, मला म्हणायचं आहे बाबा की हे साधारणतः मुंबई, मुंबई शहर, नागपूर आणि सांगली हे चार जिल्हे श्रीमंत जिल्ह्यांच्या यादीमध्ये अव्वल स्वरूपाची येतात. चालते का? ओके, मग आता चालत असेल तर पुढे ओढू ना. चला, हे झालं आपलं. बरं, आता आंतरराष्ट्रीय म्हणजे राहिलेल्या फक्त संकल्पना समजून सांगायच्या आहेत. आंतरराष्ट्रीय दारिद्र्य रेषा वर्ल्ड बँक जाहीर करते. पहिली गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आंतरराष्ट्रीय दारिद्र्य रेषा जी आहे ही जाहीर करण्याचं काम कोणाचं आहे? तर जागतिक बँकेचं आहे, जिलाच आपण वर्ल्ड बँक म्हणतो. ओके, आता वर्ल्ड बँक ही एक युनायटेड नेशनची शाखा आहे, म्हणजे युनायटेड नेशनची एक संस्था आहे. अशा प्रकारे हे आपल्याला दिसून येते वर्ल्ड बँक. ओके, आंतरराष्ट्रीय दारिद्र्य रेषा काय बघा, एकोणीसशे नव्वद मध्ये एक डॉलर एवढी ही दारिद्र्य रेषा होती. किती होती? एक डॉलर, वन डॉलर. ओके, कधी होती? एकोणीसशे नव्वद मध्ये. आणि आता जर आपण बघितलं दोन हजार पंधरा मध्ये, तर दोन हजार पंधरा मध्ये हे वन पॉईंट नाईन्टी डॉलर एवढी झाली. वन पॉईंट नाईन्टी डॉलर एवढी ही झाली. ओके, आणि आता दोन हजार बावीस मध्ये आपण जर आलो तर जागतिक दारिद्र्य रेषा दोन हजार बावीस ला दोन पॉइंट पंधरा डॉलर एवढी घोषित करण्यात आली होती. ओके, किती? दोन पॉइंट पंधरा डॉलर एवढी रेषा ठरवण्यात आली होती प्रति दिवस. हा, प्रति दिवस. मग आता मी काय म्हणतो बघा, वर्ल्ड बँकेच्या नुसार जर आपण या ठिकाणी गेलो तर वर्ल्ड बँक काय म्हणते, वर्ल्ड बँक नुसार आज जर आपण बोलायचं झालं तर आज म्हणजे दोन हजार पंचवीस ला, ओके, दोन हजार पंचवीस ला ही दारिद्र्य रेषा किती आहे? ओके, दोन हजार पंचवीस सव्वीस ला ही दारिद्र्य रेषा किती आहे बाबा? तर ध्यानात ठेवायचं, ही दारिद्र्य रेषा सध्या जर आपण या ठिकाणी बघितलं आकडेवारीनुसार तर ही दारिद्र्य रेषा आहे किती? तर ही दारिद्र्य रेषा आहे साधारणतः अ तीन डॉलर एवढी. किती आहे? तीन डॉलर एवढी ही दारिद्र्य रेषा आहे. तीन डॉलर एवढी दारिद्र्य रेषा आहे. चालते का? तर अशा प्रकारे हे संपूर्ण आपल्याला या ठिकाणी दिसून येते. चला, त्याच्यानंतर पुन्हा मी या ठिकाणी गेलो आहे पॉवर्टी गॅप इंडेक्स. ओके, चला, दारिद्र्य रेषा समजले तुम्हाला या ठिकाणी सध्या किती दारिद्र्य रेषा आहे मी तुम्हाला हे आणखी एक वेळा समजून सांगतो. सध्या बघा, दारिद्र्य रेषा, दारिद्र्य दारिद्र्य रेषा जागतिक कशी आहे? जागतिक वर्ल्ड. ओके, कोण? वर्ल्ड बँक जाहीर करते. नंबर एक, जागतिक लेवलवर सध्या आहे तीन डॉलर. किती आहे? तीन डॉलर. आणि भारतीय रुपयामध्ये बोलायचं झालं तर एकशे बहात्तर रुपये. भारतीय रुपयामध्ये किती? एकशे बहात्तर रुपये एवढी ही दारिद्र्य रेषा आहे. आणि जर आपण या ठिकाणी बघितलं नंबर दोन वर तर भारताची दारिद्र्य रेषा किती सांगितली वर्ल्ड बँकेने? भारताची दारिद्र्य रेषा वर्ल्ड बँकेने भारताची दारिद्र्य रेषा सांगितली आहे बासष्ट रुपये. किती? फक्त बासष्ट रुपये. आता हा भेदभाव कसा बा? कारण भारतामधल्या परिस्थितीनुसार तिथली दारिद्र्य रेषा सांगण्यात आलेली आहे की बासष्ट रुपये जिथं कमावत असेल तो व्यक्ती गरीब असणार नाही, कारण जागतिक महागाई पीपीपी नुसार ह्या साऱ्या गोष्टी ठरवल्या जातात, पर्चेसिंग पॉवर पॅरिटी नुसार. ओके, तर अशा प्रकारे हे संपूर्ण आपल्याला महत्वाचं दिसून येते. आता मला हे सर्व कळलेलं आहे, मला साऱ्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. आता मला काय करायचं आहे माहिती आहे का? आता मला पाहायचं आहे poverty gap money index, that is mean P G I. Okay, sorry, money शब्द निघाला, मनी हा चुकीने निघालेला आहे. याला म्हणतात पॉवर्टी गॅप इंडेक्स. ओके, हा जो पॉवर्टी गॅप इंडेक्स आहे याला काय म्हणतात बघा, पॉवर्टी गॅप इंडेक्स. आता मी तुम्हाला या ठिकाणी संकल्पना समजून सांगतो की काही लोक असतात बघा, काही लोक जे असतात त्यांचं इन्कम फार जास्त असते आणि काही लोक असतात ज्यांचं इन्कम काय असते रे, फारच कमी असते. उदाहरणार्थ आपण याला काय म्हणतो, सापेक्ष दारिद्र्य आणि काय म्हणतो, निरपेक्ष दारिद्र्य. बरोबर आहे. हा बघा, एक मुद्दा असा असतो आपला, एक मुद्दा असा असतो की बाबा सापेक्ष दारिद्र्य काय म्हणतो आपण, सा सॉरी या ठिकाणी काय म्हणतो, पेन घेऊ द्या मला, सापेक्ष दारिद्र्य, सापेक्ष दारिद्र्य ओके, आणि सापेक्ष दारिद्र्य. ओके, आणि सापेक्ष दारिद्र्य म्हणजे काय? सापेक्ष दारिद्र्य म्हणजे तुलना. या ठिकाणी जर आपण बघितलं तर श्रीमंत श्रीमंत व गरीब गरीब ओके गरीब यांच्यातील तुलनात्मक दारिद्र्य जे आहे ते सापेक्ष दारिद्र्य आहे. हा झाला पहिला. निरपेक्ष दारिद्र्य जे आहे, लक्षात घ्या, निरपेक्ष निरपेक्ष दारिद्र्य जे आहे यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये कसं असते, एक दारिद्र्य रेषा, गरिबीची रेषा याच्या खाली जे लोक आहेत त्याचा अभ्यास या ठिकाणी केला जात असतो. अशा प्रकारची तुलना केली जात नाही, तर दारिद्र्य रेषेचा अभ्यास केला जातो. मग आता मी काय म्हणतो, समजा नीती आयोग हा आपला दारिद्र्य मोजतो असं आपण आजच्या काळात मानलं. कोणतं मोजतो? नीती आयोग हा आपलं दारिद्र्य काय करतो? मोजतो. मग मला काय म्हणायचंय, जर नीती आयोग आपलं दारिद्र्य मोजत असेल तर नीती आयोगाने दारिद्र्य रेषा किती ठरवली? नीती आयोगाने दारिद्र्य रेषा ठरवली किती? तर नीती आयोगाने ठरवली शंभर रुपये दारिद्र्य रेषा असं ठरवलं. मी मान्य करतो या ठिकाणी बाबा नीती आयोगाने शंभर रुपये एवढी दारिद्र्य रेषा ठरवली. मग आता काय होणार बघा, जर दारिद्र्य रेषा ही अशी असेल, शंभर रुपये असेल, तर मी काय म्हणतो, काही लोकांचं उत्पन्न अठ्ठ्याण्णव रुपये आहे, काही लोकांचं उत्पन्न सत्याऐंशी रुपये आहे, काही लोकांचं, बरं आपण एक सरासरी आकडा घेऊया. ओके, चला, काही लोकांचं उत्पन्न पंचवीस रुपये आहे, काही दर प्रति दिवस हा, काही लोकांचं उत्पन्न पन्नास रुपये आहे, काही लोकांचं उत्पन्न पंच्याहत्तर रुपये आहे आणि काही लोकांचं उत्पन्न शंभर रुपये आहे, असं आपण इंडिकेट केलं. आणि याचा अर्थ काय निघाला? याचा अर्थ असा आहे की बाबा जो पंचवीस रुपये कमावतो हा सर्वात गरीब आहे, बरोबर आहे. जो पंचवीस रुपये प्रति दिवस कमावतो तो सर्वात गरीब आहे. ओके, आणि जो शंभर रुपये कमावतो हा काही श्रीमंतही नाहीये, तर हा थोडासा चांगला गरीब आहे असं आपण म्हणूया, कारण चांगला गरीब आहे म्हणजे यांच्यापेक्षा चांगला गरीब आहे, बरोबर आहे. मग आता मी काय म्हणतो, यांच्यात तफावत कितीची झाली बरं? यांच्यात तफावत किती झाली? पंच्याहत्तरची झाली ना. तर मग टक्क्यानुसार जर हे काढलं तर यालाच म्हणतात यालाच म्हणतात दारिद्र्य गॅप. ओके, दारिद्र्याची गॅप इंडेक्स, दारिद्र्याची असमानता निर्देशांक. कळत आहे का मी तुम्हाला काय शिकवत आहे? हंड्रेड पर्सेंट कळलं पाहिजे. ओके, मग आता अशा प्रकारे हे संपूर्ण आपल्याला या ठिकाणी दिसून येते. मग आता मी याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने समजून सांगतो बघा. दारिद्र्य तफावत निर्देशांक जागतिक बँक काढते, हे तुम्हाला माहित आहे. पहिला मुद्दा या ठिकाणी देतो की बाबा दारिद्र्याचा जो तफावत निर्देशांक आहे, गॅप इंडेक्स आहे, यांच्यामधली जी गॅप असते, हा निर्देशांक काढण्याचं काम कोणाचं आहे? तर हा निर्देशांक काढण्याचं काम विद्यार्थी मित्रांनो मला इथे अं, हा दिसत नाही, आमचं व्हाईट बोर्ड आहे ना, हा तर इथे दिसलं, सापडलं बघा. हा, तर कोण काढते? जागतिक बँक काढते. ओके, हा निर्देशांक दारिद्र्याची तीव्रता, बघा आता दारिद्र्याची तीव्रता मोजण्याचं काम करतो. हा सुद्धा पॉइंट तुम्हाला पाठ करून ठेवायचा आहे की हा निर्देशांक काय करतो बाबा, दारिद्र्याची तीव्रता. तीव्रता म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, हा या ठिकाणी किती दारिद्र्य तीव्र आहे बाबा. आता जो पंचवीस रुपये कमावत असेल, विचार करा ना. अरे मी काय म्हणतो, अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य, शिक्षण ह्या पाच गोष्टी जर त्याला मिळत नसतील तो दारिद्र्य आहेच. पण मी म्हणतो कपडे मिळत नाहीत हरकत नाही, चला तो एकाच वेळा कपडे, पण अन्न नसेल मिळत तर किती गंभीर दारिद्र्य आहे ना. मग असं गंभीर दारिद्र्य जर भारतामध्ये असेल तर किती मोठी घटना आहे. आणि आजच्या तारखेमध्ये तर आहेच आहे. बघा, गरिबीचे प्रमाण दारिद्र्य रेषा व त्यांच्याशा त्यांच्याशी मध्ये अति दारिद्र्य असलेल्या या आधारावर हा निर्देशांक काढला जातो. ओके, आता पीजीआय म्हणजे काय? पीजी बघा, मी तुम्हाला पहिलं सांगितलंय, जो एक गरीब आहे, गरिबीमधला चांगला गरीब आणि एक वाईट गरीब याच्यामधली तुलना करून हा निर्देशांक काढला जातो. आता जर मी खाली गेलो तर मला पीजीआय दिसतो, म्हणजे पॉवर्टी गॅप इंडेक्स दिसतो आणि दारिद्र्य रेषा दिसते. आता बघा, बीपीएल लोक कसं काढतात बघा, दारिद्र्य रेषा बरोबर कोणती दारिद्र्य गॅप रेषा, ओके बरोबर बीपीएल लोकांचे सरासरी उत्पन्न. मग आता बीपीएल लोकांचे सरासरी उत्पन्न कसं असेल बघा, या ठिकाणी मी म्हटलो, या ठिकाणी जर म्हटलं बीपीएल लोकांचे सरासरी उत्पन्न, आपण म्हटलं बाबा काही लोकांचे उत्पन्न पंचवीस आहे, काही लोकांचे पंच्याहत्तर आहे, काही लोकांचे शंभर आहे. मग आता सरासरी उत्पन्न किती होणार? पंच्याहत्तर, बरोबर आहे. हा चला, हे पंच्याहत्तर. आणि दारिद्र्य रेषा समजा आयोगानं दारिद्र्य रेषा ठरवली, दारिद्र्य रेषा ठरवलेली आहे पन्नासची, आता इथं पंचवीस आहेत ना म्हणून पंचवीसची. दारिद्र्य रेषा कितीची पकडली आपण? पंचवीसची. याचा अर्थ काय होणार? याचा अर्थ होणार आणि गुन्हेला किती? शंभर. हा याचा फॉर्म्युला बघा काय आहे की बाबा बीपीएल लोकांचे सरासरी उत्पन्न, सारे बीपीएल पकडले आपण तर त्यांचे सरासरी उत्पन्न समजा आपण इथं पंच्याहत्तर पकडलं आणि दारिद्र्य रेषा समजा आयोगाने ठरवलेली आहे बाबा किती, नीती आयोगाने ठरवलेली आहे पंचवीस रुपये. मग आता गुन्हेला शंभर, मग आता पंचवीस एक पंचवीस, पंचवीस तिरी पंच्याहत्तर, बरोबर आहे ना? पंचवीस एक पंचवीस, पंचवीस तिरी पंच्याहत्तर म्हणजे, आणि इकडे आपल्याला दिसते हे हा गुन्हेला शंभर, तीन गुन्हेला शंभर म्हणजे किती टक्के झालं हे? तीनशे टक्के यांच्यामध्ये गॅप आहे विद्यार्थी मित्रांनो, तीनशे टक्के. आणि ही गंभीर परिस्थिती आहे. ओके, आता हे मी उदाहरणार्थ सांगितलं तुम्हाला, एवढा निघत नाही ऍक्च्युअल मध्ये. आता बघा, साधारणतः एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये हा जो गॅप होता हा ट्वेंटी पर्सेंट होता. किती होता? Twenty percent. Twenty percent खूप झाला हा जर गॅप पाहिला आपण तर गंभीर परिस्थिती आहे ती. आणि दोन हजार अकरा मध्ये हा गॅप चार पॉईंट सहा टक्के एवढा होता. ओके, हा फरक दिसून येतो आपल्याला. अशा प्रकारचा हा एक निर्देशांक असतो ज्याला आपण काय म्हणतो बाबा, पीजीआय. पीजीआय म्हणजे काय? पॉवर्टी गॅप इंडेक्स. कळेल ना तुम्हाला? कळलंच पाहिजे. ओके, चला यानंतर विद्यार्थी मित्रांनो मी जातो तिसऱ्या निर्देशांकाकडे, माझ्या दुसऱ्या जागतिक भूक निर्देशांक. ओके, आता जागतिक भूक निर्देशांक आपल्याला समजून घ्यायचा आहे. काय जागतिक भूक निर्देशांक आहे याचेही आपण डिस्कस करूया आणि समजून घेऊया. बघा, जगामध्ये ना मोठ्या प्रमाणात भुकेचा म्हणजे अजूनही अर्ध एक टाइमवर झोपणाऱ्या लोकांची संख्या आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो खरं सांगतो तुम्हाला इमानदारीनं आहे. ओके, खूप मोठ्या लोकांची संख्या याच्यामध्ये आहे. आता बघा, भुकेला कमी करण्यासाठी व त्याचे आकलन करण्यासाठी हा निर्देशांक काढला जातो.
कशासाठी? भुकेला कमी करण्यासाठी आणि त्याचे आकलन करण्यासाठी हा निर्देशांक काढला जातो. राष्ट्रीय अन्न धोरण संशोधन संस्था यांच्याद्वारे तसेच जर्मनीमधील वर्ल्ड हंगर एड यांच्याद्वारे हा जाहीर केला जातो. ओके, आता मी काय म्हणत आहे, तुम्ही बिलकुल ध्यानात ठेवा. मला काय म्हणायचं आहे, तर मला म्हणायचं आहे की बाबा जर्मनीमधली एक संस्था आहे, त्या जर्मनीमधली एक संस्थेचं नाव काय आहे? वर्ल्ड हंगर एड. काय आहे? World hunger aid. आणि एक आहे अमेरिकेची संस्था जिचं नाव आहे राष्ट्रीय अन्न धोरण संस्था. ओके, आता राष्ट्रीय अन्न धोरण संस्था ही जी अमेरिकेची, ही याच्यातून बाहेर पडलेली आहे. ओके, आणि उरलं कोण? उरलं कोण आहे? तर वर्ल्ड हंगर एड. तर या संस्थेद्वारे हा काढला जातो. ओके, आता बघा जी एच I चे आयाम काय आहेत? मग हा G H I global hunger index, याला काय म्हणतात? जी एच I म्हणतात शॉर्टकट मध्ये. तर ग्लोबल हंगर इंडेक्स जर काढायचा असला तर त्याचे आयाम किती आहेत? तर त्याचे आयाम आहेत साधारणतः तीन आयाम आहेत. एक, अपुरे अन्न व अपुरा अन्न पुरवठा. विद्यार्थी मित्रांनो, ज्या देशामध्ये अन्नाचा पुरवठाच अपुऱ्या स्वरूपाचा असेल त्या देशाला अशा प्रकारची परिस्थिती भोगावी लागणार. दुसरं, बालक न्यून पोषण, बालक न्यून पोषण आणि बालकांचा मृत्यू दर हा या गोष्टीला काय आहे या ठिकाणी जबाबदार आहे. या तीन आयाम आपल्याला दिसतात. आता मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, दरवर्षीलाच आपल्याला लेक्चर घ्यायचे आहेत. आता दरवर्षीलाच आपल्याला ही माहिती अपडेट करावी लागेल. तर मी तुम्हाला हा याच्या पुढचा कसे निर्देशांक राहतात, सध्या क्रम किती आहे, हा लेक्चर मी युट्यूबवर करंटमध्ये कव्हर करणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. हे तीन आयाम फक्त ध्यानात ठेवा. एक ठेवायचा आहे अपुरा अन्न पुरवठा, दुसरा बालक न्यून पोषण आणि तिसरा बालकांचा मृत्यू दर. ओके, अपुरा अन्न पुरवठ्यामध्ये सरकार जबाबदार आहे, बालकांचे न्यून पोषण होत आहे आणि बालकांचा मृत्यू दर किती आहे बाबा, या तीन आधारावर हा निर्देशांक काढला जाईल. त्याचे चार आयाम सुद्धा असतात अशा प्रकारचे. आणि या तीन म्हणजे साधारणतः जर आपण बघितलं तर हे तीन काय झाले, आयाम झाले. या तीन आयामध्ये चार निर्देशके असतात. चार निर्देशके समजून घ्या कसे असतात. अपुरा अन्न पुरवठ्यामध्ये, अपुऱ्या अन्न पुरवठ्यामध्ये एक असते न्यून पोषण. न्यून पोषण म्हणजे काय, त्या लोकांचं पोषण व्यवस्थित होत नाही आहे, त्या लोकांना अन्नच चांगल्या प्रकारचं मिळत नाही आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी न्यून पोषण. तीन आयामाला एकाच तीन एकाच तीन देणार आपण, एकाच तीन एकाच तीन आणि एकाच तीन असं आपण मार्किंग करणार. ओके, आता बालक न्यून पोषण हे झालं अपूर्ण अन्न पुरवठा, याच्यामुळे पोषण न्यून आहे. आता बालकांचे न्यून पोषण हे सर्वांचं न्यून पोषण झालं. अपुरा अन्न पुरवठा असल्यामुळे आता बघा गाजा ठीक सारख्या ठिकाणी अन्नच नाही आहे, तर त्यातल्या सर्वच लोक काय असणार आहेत, न्यून पोषण असणार आहेत. पण काही काही ठिकाणी फक्त बालकांचा विचार केला जातो. मग आता इथं बालकांचा विचार करू आपण, बालक न्यून पोषण इथं सर्व, ओके, इथं बालक. आता इथं काय, बालकांची उंची खुटणे. आता एकाच तीनच्या अर्धे जर केलं तर एकाच सहा, ओके, आणि बालकांचे वजन कमी होणे म्हणजे एकास सहा आणि एकास सहा म्हणजे याचा अर्थ एकास तीन असा याचं उत्तर आपलं निघते. याला एकास सहा दिले, याला एकास सहा दिले तर आपले एकास तीन एवढे दिसून येतात. तर एकंदरीत जर आपण बघितलं तर काही काही जणांना जर समजत नसेल तर मी समजून सांगतो बाबा, एकास सहा प्लस एकास सहा बरोबर या दोघांचा अंशाची बेरीज होत असते, म्हणजे दोनास किती होतात सहा, आणि दोनास सहा म्हणजे बे एक बे आणि बे तिरी तिरी सहा, तर एकास तीन असं येत असते ते. ओके, तर एकास तीनचे दोन भाग केले आपण, तर बालकांची उंची काय होणे खुंटणे, बालकांची उंची खुंटणे आणि बालकांचे वजन कमी होणे, हे दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर हे झालं एक्झॅक्ट. तिसरं काय असते, बालकांचा मृत्यू दर. आता बालक कोणाला पकडायचं, बालक त्याला पकडायचं जे पाच वर्षाच्या खाली आहेत. बघा पाच वर्षाच्या आत मृत्यू दर, ओके, तर याला एकास तीन महत्व आपण या ठिकाणी देणार. तर अशा प्रकारचे तीन आयाम आहेत आणि चार निर्देशके आहेत. चार निर्देशके कोण आहेत? अपुरा अन्न पुरवठा आहे, बालकांचं न्यून पोषण आहे आणि बालकांचा मृत्यू दर आहे. आणि अशा प्रकारे याचं काय केलं जाते, मापन केलं जाते. आता जीएचआय चे मापन आणखी कसं करतात, म्हणजे हे तर चार आयाम झालेच, पण आणखी मापन कसं करतात ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहून घेऊया. ओके, चला त्याच्यानंतर आपण बोलूया. हा, याच्यामध्ये जर आपण बघितलं, एक मिनिट, चला आता बघा झिरो ते पाच, झिरो ते शंभर या एवढा याचा स्कोर असतो. किती असतो? झिरो ते शंभर एवढा स्कोर मध्ये मोजला जातो. दुसरं, एक पॉईंट नऊ पेक्षा कमी स्कोर असल्यास किंवा एक ते नऊ स्कोर मोजल्यास त्याला भुकेची कमी तीव्रता मानावे. विद्यार्थी मित्रांनो समजून घ्या, जर एक पॉईंट नऊ पेक्षा कमी स्कोर असला किंवा एक ते नऊ स्कोर असला, एक ते नऊ, एक पॉईंट नाही म्हणायचं आहे मला, एक पॉईंट चुकीचा आहे इथं, ओके, एक ते नऊ म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे? एक ते नऊ स्कोर जर या ठिकाणी मोजला गेला तर त्याला म्हणायचं बिलकुल कमी तीव्रता आहे भुकेची. पण आता याच्या वरती चला, मी इथं काय दिलेलं आहे की बाबा इथं होतं एक, इथं होतं एक ते नऊ, ठीक आहे, कमी, ठीक आहे. आता दहा ते एकोणीस पॉईंट नऊ, दहा ते एकोणीस पॉईंट नऊ याचा अर्थ वीसच पकडा ना तुम्ही, मध्यम भुकीची तीव्रता जर असे स्कोर भेटले तर. वीस ते चौतीस पॉईंट नऊ म्हणजे पस्तीसच्या जवळपास गंभीर भूक तीव्रता. आणि आपण येतो याच्यात इंडिया, इंडिया कशामध्ये येतो तर इंडिया येतो गंभीर भुकेच्या निर्देशांकामध्ये. ओके, पस्तीस ते एकोणचाळीस पॉईंट नऊ भयंकर भुकाची तीव्रता, प्रचंड प्रचंड भुकेची तीव्रता आहे. ओके, पन्नास पेक्षा जास्त भयावह स्थिती. ओके, भयावह स्थिती म्हणजे अशा प्रकारची स्थिती की बाबा जिथं लोक एकामेकाला अन्नासाठी मारत आहेत, अशा प्रकारची परिस्थिती करत आहेत. दोन हजार तीस नुसार जर आपण या ठिकाणी गेलो, दोन हजार तेवीस नुसार, तर दोन हजार तेवीसच्या जीएचआय नुसार भारताचा स्कोर होता अठ्ठावीस पॉईंट सात टक्के. किती होता? अठ्ठावीस पॉईंट सात टक्के. आणि हा त्यावेळेचा निर्देशांक आहे. मी आताचा लेटेस्ट घेऊ आपण. बघा, दरवर्षीच आपल्याला घ्यावा लागत असतो. तर आताचा जो लेटेस्ट आहे तो आहे दोन हजार पंचवीसचा. ओके, आता दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जर आपण या ठिकाणी गेलो तर दोन हजार पंचवीस असला किंवा दोन हजार सव्वीस असला तर सध्या आपला जो क्रमांक आहे तो आहे किती देशांमध्ये? जीएचआय जर आपण बघितला तर इंडियाची रँक आहे एकशे सत्तावीस देशांमध्ये आपला एकशे पाचवा क्रमांक आहे. खूपच बेकार आहोत आपण, खूपच बेकार क्रमांक आपला आहे. म्हणजे आपल्यापेक्षा नेपाळ, आपल्यापेक्षा भूटान हे देश तरी चांगले आहेत भुकेच्या निर्देशांकामध्ये, हे आपल्याला या ठिकाणी कळलं पाहिजे. तर एकदम ही आपल्याला दिसून येते गोष्ट. आणि आपला जो स्कोर आहे ना हा किती आहे? सत्तावीस पॉईंट तीन टक्के एवढा आपला स्कोर आहे. ओके, म्हणजे आपण या गंभीर मध्ये, जसं मी तुम्हाला आताच सांगितलं होतं ना बाबा, सत्तावीस मध्ये बघा आपण कुठं कुठं बसतो, तर इथं वीस ते चौतीस म्हणजे सत्तावीस, तर इथं बसतो आपण. तर दोन हजार आणि क्रमांक ध्यानात ठेवजा, कितवा क्रमांक आहे आपला? एकशे पाचवा क्रमांक या ठिकाणी आहे. तर हे एकदम एक्झॅक्टली आपल्याला या ठिकाणी माहित असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठेवाल ना ध्यानात? तर ठेवायचंच आहे तुम्हाला. अशा प्रकारे हे संपूर्ण असते. ओके, आणि काय म्हणतात बघा, एक शेवटचं विधान पाहू आपण या ठिकाणी. गरिबी म्हणजे क्षमता वंचितीकरण. हा शब्द कोण वापरला बघा. गरिबी म्हणजे काय? तर गरिबी म्हणजे क्षमता वंचितीकरण. याचा अर्थ काय होतो माहिती आहे काय? की गरिबी माणसाला त्याच्या क्षमतेपेक्षा क्षमतेपेक्षा क्षमतेपासून दूर ठेवते गरिबी. एखादा व्यक्ती धट्टपुष्ट असेल तरी तो वेठबिगारी करत आहे. बघा, एखादा व्यक्ती भीमासारखा धट्टपुष्ट आहे तरी तो, आणि एखादा हाडकुळा आहे पण त्याच्याकडे प्रॉपर्टी आहे तर तो त्याच्यावर राज्य करतो. म्हणजे याचा अर्थ गरिबी काय करते, ज्याच्यामध्ये क्षमता आहे त्याला त्याच्यापासून दूर ठेवते. उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्यामध्ये प्रचंड पोटेन्शियल आहे पण फॉर्म भरायला पैसेच नाही आहेत. ओके, पण एखाद्या विद्यार्थ्याकडे पोटेन्शियलच नाही पण त्याचे वडील त्याला लावायला पैसे तयार आहेत. त्याच्यामुळे वंचितीकरण या ठिकाणी निर्माण होते. आणि असं वंचितीकरण कोणी म्हटलेलं आहे बाबा? डॉक्टर अमर्त्य सेन यांनी म्हटलेलं आहे. इतक्या डीपमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी घेत आहोत. ओके, हा मला माहित आहे लेक्चरला थोडासा वेळ लागेल, दिवस लागतील, पण घ्यायचं तर प्रॉपर घ्यायचं, अन्यथा घ्यायचंच नाही. ओके, हा माझा सिद्धांत आहे. मग आता बघा, मेरिट्स गुड्स नावाची एक संकल्पना येते. सरकार गरिबी दूर करण्यासाठी मेरिट्स गुड्सचा वाटप करत असते. मेरिट्स गुड्स म्हणजे काय हे सुद्धा समजून घेऊया. बघा, गरीब कुटुंबांना सरकार उपभोगाकरिता ज्या वस्तूंची मदत करतो व वितरण करतो त्याला गुणवस्तू असे म्हणतात किंवा त्याला मेरिट्स गुड्स असं आपण म्हणत असतो. गुणवस्तू किंवा मेरिट्स गुड्स. याच्यामध्ये उदाहरणार्थ बघा, कंट्रोलच्या माध्यमातून म्हणजे आपण राशन म्हणतो त्याला, राशनच्या माध्यमातून आपल्याला अन्न मिळते. ओके, किंवा अत्यंत गरजात्मक वस्तू धान्य वगैरे, किंवा आजकाल तर ते एक योजना आली त्याच्या माध्यमातून तर बाबा साडी देण्यात आली होती. म्हणजे भयानक भयानक अशा प्रकारच्या योजना आहेत ज्याच्या माध्यमातून गरिबांना मदत करण्याचा गव्हर्नमेंट प्रयत्न करते. अशा साऱ्या वस्तूंना मेरिट्स गुड म्हटलं जाते. ओके, तर हा झाला आपला दारिद्र्य नावाचा टॉपिक. विद्यार्थी मित्रांनो, तर ध्यानात ठेवायचं की बाबा भूक निर्देशांकामध्ये आपला क्रमांक एकशे पाचवा आहे आणि दारिद्र्य गॅप निर्देशांकाचे आयाम काय आहेत वगैरे वगैरे सर्व. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता सांगतो, तुम्ही अभ्यास करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करत असताना तुम्हाला सर्व निर्देशांक सर्व निर्देशांक मी तर निर्देशांक समजूनच सांगितले सर्व, तर तुम्हाला सर्व निर्देशांक लेटेस्ट लेटेस्ट मधले या ठिकाणी घ्यायचे आहेत, म्हणजे दोन हजार पंचवीस मधले घ्यायचे आहेत जे तुमच्या चालू घडामोडीच्या पुस्तकात दिलेले असतील. ओके, चला आजचा माझा लेक्चर इथं संपला. मी जाहीर करतो दारिद्र्य नावाचा टॉपिक संपला. आता आपण बेरोजगारीकडे जाऊया. ओके, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.